नमस्कार, स्वागत आहे तुमचं मी आणि किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत वड्याची आमटी. तर वड्याच्या आमटीसाठी लागणारं साहित्य आणि कृती आपण बघूया.
लागणारं साहित्य आपण इथे बघूया. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, दोन चमचे धने घेतले, चार पाच लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि इथे दहा बारा लस लसूणच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा, फोडणीसाठी आपल्याला कढीपत्ता लागणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर वाटणामध्ये वाटताना ही आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. आणि आता आपण वड्यांसाठी मी काय काय घेते ते बघूया. तर आमटीमध्ये आपल्याला जे वडे सोडायचे त्यासाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. इथे दोन मोठे चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यात मी मसाल्यांमध्ये हळद, लाल तिखट, धने पावडर, अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ एवढं आपल्याला लागणार आहे. आता सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे ही छोटी कढई ठेवलेली आहे. गॅस पेटवून घेते आणि कढई गरम करून घेते. खोबरं टाकून घेते आधी. खोबरं हलकंसं भाजून घेते. खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता हे मी काढून घेते. आता धने हलकेसे गरम करून घेते आणि त्यातच मी लाल मिरच्याही टाकून घेते. झालेले आहेत भाजून. आता हे पण मी काढून घेते मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये सगळं काढून घेतलेलं आहे. आता हे बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. वड्याचं बॅटर तयार करून घेऊयात. त्यात मी इथे ओवा टाकून घेतलेला आहे, हळद टाकून घेऊया अर्धा चमचा, चमचाभर लाल तिखट आणि चमचाभर धने पावडर, चवीनुसार मीठ, आवडत असल्यास कोथिंबीर पण टाकू शकता. आता हे बॅटर भिजवून ठेवूया एक दहा मिनिटासाठी. आपण आमटीला फोडणी करून घेऊया आता. त्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यात मी तीन ते चार चमचे तेल टाकून घेते. तेल छान गरम झालेलं आहे. त्यात आपण कढीपत्ता टाकून घेऊया आणि थोडं हिंग टाकून घेऊ. कढीपत्ता चांगला परतला आहे. आता त्यात आपण वाटण टाकून घेऊया. आणि वाटण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये.
वाटणाला छान तेल सुटलेलं आहे, छान परतलं गेलं आहे वाटण तेलात. आता आपण सगळे सुके मसाले घालून घेऊ. हळद अर्धा चमचा, दोन चमचे लाल तिखट आणि दोन चमचे काळा मसाला घातलाय. सगळं चांगलं मिक्स करून घेऊ मसाले. आणि यात गरम केलेलं पाणी आपण टाकून घेऊया. यात चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया आणि छान एक उकळी काढून घेऊ. त्यानंतर आपण यात वडे सोडूया. आमटीला छान उकळी आलेली आहे. आता आपण यात हे वडे सोडून घेऊया. या पद्धतीने मी सगळे वडे सोडून घेते आता आमटीमध्ये. सगळे वडे सोडून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आणि एक पाच ते सात मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. पाच ते सात मिनटं छान वाफ काढून झालेली आहे. तर आपली आमटी तयार झालेली आहे आणि त्यातले वडे देखील शिजलेले आहेत. आपण चेक करून बघूया. हा वडा पण छान छान शिजलेला आहे. आमटी आपली तयार झालेली आहे.